नमस्कार, मी Reiki master Bhagyashree Prabhu Ghate. By profession me catering contractor आहे. मॅडमशी एक वेल्थवासच्या रूपाने माझी त्यांच्याशी बरोबर भेट झाली आणि त्याच्यानंतर माझं लाईफ खरंच एक छानरित्या ट्रान्सफॉर्म होत होतं. मग मला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल क्युरिओसिटी निर्माण झाली. क्रिस्टल्सबद्दल ऐकलं होतं, पण नक्की कसं काम करतात, त्याच्यावर फक्त क्रिस्टल घातल्यामुळे आपल्याला बदल होतात का का किंवा अजून त्याच्यामध्ये काय आहे, असं जाणून घेण्यासाठी मॅडमशी एकदा बोलल्यानंतर मॅडम म्हणाले, तू कोर्स कर, म्हणजे तुला अजून त्याच्याबद्दल डीप नॉलेज मिळेल. आणि मग मी कोर्स केला आणि खरं सांगू का, नुसते क्रिस्टल घातले तर नक्कीच रिझल्ट्स मिळतात, पण पर्टिक्युलर एका गोष्टीसाठी, म्हणजे एका कुठचं तरी तुमचं काम पूर्ण होण्यासाठी. पण क्रिस्टल कोर्स तुम्ही जरूर करा, त्याच्यामुळे तुमच्या अनेक समस्यांवर खूप छानपैकी तुम्हाला रिझल्ट्स मिळतील. तुम्ही तुमचं आणि तुमच्या घरातल्यांचं, तुमच्या आजूबाजूच्यांचं, सगळ्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म करू शकता आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही त्यांच्या त्यांच्या समस्येमधून खूप सुंदररित्या बाहेर काढू शकता. क्रिस्टल्स खूप छानरित्या काम करतात. आपण विचार करतो की हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे का, हे आहे का. खरं सांगू का, सायंटिफिकली प्रूव्हन आहे का नाही त्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभव काय सांगतो हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि तुमच्याबरोबर सगळ्यांना छान अनुभव द्या आणि सगळ्यांना समस्येमधून बाहेर काढा. आणि क्रिस्टल कोर्स हा तुम्ही जर केलात तर तुम्ही तुमचं प्रोफेशन जे काही आहे ते तर तुम्ही सांभाळू शकताच, पण ह्या क्रिस्टल्समुळे तुम्ही तुमच्या एक नवीन प्रोफेशन तुमच्यासाठी उघडं आहे, मोठं दालन आहे. तुम्ही आज विचार करा की आज तुम्ही क्रिस्टल्स लोकांना दिल्यानंतर त्यांचं जर आयुष्य बदलत असेल तर तुम्ही एक तुमच्या नवीन प्रोफेशनमध्ये तुम्ही एंटर करताय. आणि मी स्वतः बाय प्रोफेशन केटरिंगचा बिझनेस असूनसुद्धा ह्याच क्रिस्टल आणि रेकी मास्टर किंवा रेकी केल्यानंतर रेकी मास्टर ह्या प्रोफेशनमध्ये मी आले आणि खूप सुंदर मला आर्ट ऑफ हिलिंगमधून पण छानपैकी प्रतिसाद मिळतो आहे आणि वैयक्तिकरित्यासुद्धा छान लोकांपर्यंत आपण पोचू शकतो, लोकांना त्याचा उपयोग होऊ शकतो आणि लोकांना विश्वासही बसायला लागतो त्यांना त्याचे अनुभव आल्यानंतर. खूप छान प्रोफेशन पण तुम्ही याच्यामधून मिळवू शकता. Thank you.